गेल्या दोन दिवसात झालेल्या पत्रकार परिषदा आणि काही बातम्या पाहिल्यानंतर उद्विग्न मनाने आम्ही सर्वजण या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व राष्ट्रवादीची टीम, आपण ज्या विषयासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत, सिंगम नावाने अकोल्यात एंट्री करणारा हा ठेकेदार काल आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या देव माणसाला काहीतरी बोलून गेला. तुम्ही ठेकेदार म्हणून akole तालुक्यात आलात, ठेकेदारी केली, ठेकेदारीतलं नॉलेज तुम्हाला आहे, परंतु तुम्ही पुढारी म्हणून आम्हाला निश्चितपणानं मान्य नाहीत. सिंगम साहेब, तुम्ही आज आमदार डॉक्टर किरण लहामटे या देवमाणसापुढे बोललात, त्यांच्या विरोधात बोललात. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आता माझ्या काही मित्रांनी सांगितलं पाचशे लोकांना त्या ठिकाणी जे भजन साहित्य असेल, देवधर्मासाठी या माणसाने खूप काही केलेलं आहे. तुम्ही काय करता आहात, काय केलेलं आहे, हे पत्रकार परिषदेमध्ये मांड मांडण्याचा विषय नाही. परंतु सिंगम साहेब, तुम्हाला एवढाच या निमित्ताने इशारा द्यायचा आहे. akole तालुक्यात सिंगम म्हणून आलात आणि akole तालुक्याचा चावून चावून चिंगम केलात, एवढं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. ज्या माणसाने विद्रुपीकरण या akole तालुक्याच्या राजकारणाचं केलं, मराठा बहुजन समाजाला या ठिकाणी कुठेतरी काहीतरी मिळण्याची वेळ आली तेव्हा गत घातली आणि मराठा समाजाच्या तोंडातून हात तोंडातून घास हिसकावून घेणारा हा माणूस आहे. म्हणून या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही पत्रकार परिषदा घ्याल, तुम्ही जनतेच्या समोर जाल, पण परंतु जनतेच्या कोर्टात तुम्ही टिकणार नाहीत. या टीमा या ठिकाणी या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, प्रत्येकाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, तुमच्याही अस्तित्वाची लढाई असेल कदाचित, परंतु ज्या देवमाणसावरती स्लीपर घालून आपण चिखल उडवत आहात त्यातला बराचसा चिखल तुमच्या अंगावरती उडतोय. म्हणून जास्त काही बोलणार नाही, परंतु सिंगम साहेब, या तालुक्याचा चिंगम तुम्ही केलाय आणि अतिशय राजकारणाचं विद्रुपीकरण केलंय. आणि या निमित्ताने एवढं सांगायचंय, मराठ्यांच्या तोंडातला घास या माणसाने कुठल्याही जातीयवादावरती बोलायचं नाही, परंतु आठवा ते राजकारण या ठिकाणी थोडंसं कुठंतरी सभापती पद त्या ठिकाणी ओपन ओपनला होतं, तुम्ही राजकारण केलं.
तुम्ही समाजकारण कधी केलंच नाही, परंतु समाजकारणी माणसावरती, देव माणसावरती तुम्ही आज चिखलफेक करतायत. या निमित्ताने मला एवढंच सांगायचंय, तुमच्यासाठी बोलण्याचं खूप आहे. आमच्यासारखी निर्व्यसनी माणसं त्या ठिकाणी आमदार साहेबांनी जोडलेली आहे. तुम्ही काय धंदे करतात ते आम्ही पण पाहिलेलं आहे, परंतु तुम्ही akole तालुक्यातील, akole मतदारसंघातील एकाही माणसाला चिखल उडवण्याचं सोडलेलं नाही. आमची जर पोस्ट दिवसभराच्या कामाच्या गडबडीत जर संध्याकाळी पडली तर तुम्ही म्हणाला आहात की दारू पिऊन पोस्ट पडलेली आहे. अशा पद्धतीचं विद्रुपीकरण राजकारणाचं तुम्ही सातत्याने केलेलं आहे. या देवमाणसावर बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही. या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.